प्रचारानिमित्त आणि गाव भेटीसाठी मी आली. आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आज गावाचे काही प्रश्न असतील, आरक्षणाचे काही प्रश्न असतील, तर ते नक्कीच मार्गी लावणं हे महत्त्वाचं आहे. आरक्षणाचा जो प्रश्न आहे, काँग्रेस पक्षाचं पूर्ण समर्थन आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. जी एस I T चौकशी करण्यात आली ती त्याच्यामधून सिद्ध किंवा ती रद्द केली पाहिजे किंवा सिद्ध केलं पाहिजे की ही कशी त्यांच्या विरोधात गेलेली आहे. कुणबी दाखले जे मिळत नाही, तर परवा पेनूर गावात देखील मी त्या ठिकाणी प्रांत आणि तहसीलदारांना फोन केला आणि दोन तीन दिवसात ते दाखले देणार आहे. तरी मी स्वतः मी म्हणाले की मी त्याचं वाटप करीन. तर त्या संदर्भात कौठाळेचे पण आता मी लगेच तहसीलदार आणि प्रांत यांच्याशी बोलून दाखले देण्याचं नियोजन करते. तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे कॉलममध्ये म्हणजे आरक्षण कसं नाही मिळावं हे कट कारस्थान खरं तर भाजप त्या ठिकाणी करत आहे. आणि फक्त आरक्षणाबाबतीत नाही, पण प्रत्येक योजना, आता पीक विमा जर बघितला तर सोयाबीनला आपल्या सोलापुरात उगत नाही, पण सोयाबीनला येथे त्या ठिकाणी विमा मिळतोय आणि तूर आणि ज्वारी असेल त्याला मिळत नाही. तर त्या संदर्भात पण मी कलेक्टरशी म्हणा बोलली, पण एकंदरीत कलेक्टरशी बोलल्यानंतर किंवा त्यांच्या मंत्र्यांशी बोलल्यानंतर असं दिसून येतं की राजकीय इच्छाशक्तीच नाही, त्यांना कामं करायचीच नाही, त्यांना फक्त सत्ता पाहिजे. तसं बघितलं तर पूर्ण सोलापूर लोकसभेत किंवा सोलापूर जिल्ह्यात जिल्ह्यात सगळे भाजपचे आमदार आणि खासदार आहेत, एकमेव मी सोडून. आणि म्हणून लोकांच्या बाजूनी बोलणारं आपल्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. आणि म्हणून आंदोलकांना मी विनंती करते की जेव्हा तुम्ही अजूनही आता आचारसंहिता लागली म्हणून अडवण्याचा प्रश्न नाही आहे, पण जेव्हा तुम्ही अडवता तेव्हा फायदा भाजप करते, आम्हाला नाही. कारण का आम्ही जर बीजेपीचा जे पर्दाफाश तुमच्या समोर केला नाही तर कोण करणार? कारण का दुसरं कोणीच येणार नाही, भाजपचे लोक तर येणार नाही. म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट, शरद पवार साहेबांचा गट किंवा उद्धव शिवसेना उद्धव ठाकरे गट, ह्या लोकांना येऊ द्या, कारण का त्यांना खोट्यात पाडायचं आपल्याला भाजपला. आता रेशन या ठिकाणी मिळत नाही, रेशन कार्ड असून मिळत नाहीये किंवा अर्ध्या जणांचे राशन कार्डच नाही. मग ती उज्ज्वला योजना माहित नाही तुमच्या इथे लागू झाली का नाही. समोरून गॅस मिळतो पण मागून तुमचं पिवळं कार्ड रद्द होतं, म्हणजे गॅस मिळतो पण धान्य बंद होतं, मग शिजवणार काय गॅसवर? असं ह्यांचं आपल्याला दिशाभूल आणि फसवणूक ह्यांच्या माध्यमातून चालली आहे. किंवा अनेक त्या तशा त्यांच्या योजना आहेत की पुढून एक आणि मागून एक. आता ऐन इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी पेट्रोल आणि डिझेल हे दोन रुपयांनी कमी केलं, फक्त दोन, म्हणजे हजार रुपयांनी वाढ झालेली, ते फक्त दोन रुपयांनी आपल्याला भीक देत आहेत का काय? आणि दहा वर्ष आपल्या लोकांना फसवलं, एवढी मोठी फसवणूक झाली. दहा वर्ष त्यांना काही लोकांनी मतदान केलं आणि सोलापूरसाठी मात्र काही मिळालं नाही. तुमचं पाण्याचं नियोजन साधं होऊ शकलं नाही. परवा आपला मंगळवेढा गाव त्या दुष्काळग्रस्त गावांमध्ये दौरा झाला आणि दबाव, विरोधी पक्षाच्या दबावामुळे वीस वर्षानंतर ती योजना मंजूर केली आणि ती पण कागदोपत्री, अजून अजून जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत नाही. पण एकंदरीत हे जे सरकार आहे ते निगरगट्ट आहे, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. आरक्षणाबद्दल पण खास बाब, एक दिवसीय आरक्षण घेतलं, मरा आंदो अधिवेशन घेतलं मराठा आरक्षणासाठी, पण विरोधकांनाच बोलू दिलं नाही. ज्या वेळेस विरोधक उठायला बोलायला उठले आम्ही सगळे, तेव्हा राहुल नार्वेकर म्हणाले आता खाली बसा आणि सभा तहकूब. म्हणजे फक्त दाखवण्यासाठी, शोसाठी हे सगळं करतात. आपण सगळे एकाच बाजूला आहोत, आपण एकाच माळ्यातले मणी आहोत आणि आपल्याला ह्यांच्या विरोधात आता आंदोलन करायचं. म्हणून गावबंदीपेक्षा घरबंदी करा एकनाथ शिंदे आणि फसवणीसची, तरच मला असं वाटतं हे सिद्ध होईल. आणि त्या त्याचसोबत तुम्ही आता मला रस्त्याचा विषय सांगितला. गावामध्ये जो रस्ता आहे तिकडे ग्रामपंचायत पण निधी देऊ शकत नाहीत आणि आमदार खासदार पण देत नाहीत, म्हणून त्याच्यासाठी मला एक निवेदन द्या आणि राज्यसभेच्या खासदारांकडून तोपर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करते. पाण्याचं जे आहे ते दोन तासच आहे लाईट, ते चार तास झालं पाहिजे असं अभिजित दादांनी सांगितलं, तर त्याबद्दल काल पण मी बोलले, आज पण बोलेन. रेशनचा त्या ठिकाणी तुम्ही विषय मांडलात आणि अनेक असे विषय आहेत. एस टी एस टी पाहिजे, एस टी कारण का रस्ता आता चांगला झाला आहे म्हणून एस टी किरकोळ किरकोळ छोट्या गोष्टी आहेत आणि व्हायला पाहिजे होते आतापर्यंत, पण राजकीय इच्छाशक्तीच नाही आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने मी इथे आले. येणाऱ्या लोकसभा
पीएमचं राहिलेलं लोक राहिले पन्नास साठ लोक राहिले.
हां पी एम किसान किसान योजनेमधलं ते, आणि ही निवडणूक आपल्यासाठी करो या मरो असणार आहे, कारण का परत एकदा जर त्यांना मतदान केलं आणि त्यांना आणलं तर आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहोत. आणि दहा वर्ष त्यांनी काही केलं नाही, फक्त फसवणूक केली आपली आणि आपल्यासोबत एक खूप मोठा विश्वासघात झाला आहे. हे सांगण्यासाठी मला तुमच्यामध्ये येणं गरजेचं वाटलं. तुम्ही एवढ्यांदा शिंदे साहेबांना साथ दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी येणं गरजेचं आहे आणि देशभरात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदारांची संख्या आपल्यासाठी, कारण का आपल्या बाजूनी बोलणारे लोक राहणारच नाहीत मग. आणि बीजेपी तळागाळातला पक्ष नाही आहे, तुम्ही बघितलं फक्त वरवर चा पक्ष आहे. तळागाळातले जे अडीअडचणी आहेत, जेवढ्या काँग्रेस राष्ट्रवादीला समजल्या तेवढ्या कोणालाही समजल्या नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ते जुने दिवस, आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले आणि तुम्ही तुलना करू शकता की जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा खूप चांगलं तरी होतं, सिलेंडर कमी भावात मिळायचं, पीक विमा मिळायचा, शेतकऱ्यांना भाव मिळायचा, दूध दराचा दुधाच्या दराचं हे मिळायचं. आता काहीच नाही आहे. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची गरज आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडी हे महाराष्ट्रात आणि सोलापुरात यायला पाहिजे. ही लढाई आपल्या दोघांची लढाई आहे आणि तुम्ही मला ह्या लढाईमध्ये साथ द्याल अशी मी आशा बाळगते. माझ्याकडे कामाशिवाय दुसरं काही नाही आहे आणि मी बिनधास्त बोलते बीजेपीच्या विरोधात, कारण का माझ्याकडे काय बँक नाही, कारखाना नाही आणि सोसायटी
बघा, नाही तर तुम्हाला ईडी लागेल, तुम्हाला ईडी लागेल नाही तर.
नाही, म्हणून मी बिनधास्त बोलते. आणि आणि म्हणून मी काम करते माझ्या मतदारसंघात.
कारवाई चालू आहे.
मला तीनदा फक्त कामामुळेच निवडून आणलं आणि शंभर टक्के तुमचं काम जिद्दीने आणि चिकाटीने मी करणार, एवढं मी तुम्हाला.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.